वाघाळा येथील अश्विनी कांगणे हिची महसूल सहाय्यक पदावर नेमणूक. विश्वनाथ विद्यालय, तळणी येथे सत्कार समारंभ. डॉक्टर आशिष तिवारी, मंठा. मंठा तालुक्यातील वाघाळा येथील कु. अश्विनी गजानन कांगणे हिची नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC स्पर्धा परीक्षेत महसूल सहाय्यक या पदावर यशस्वी निवड झाली. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल विश्वनाथ विद्यालय, तळणी येथे तिचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. समारंभात विद्यालयाचे मुख्याध्यापक S. P. Londhe sir, Panchal sir, Deshmukh sir तसेच सामाजिक कार्यकर्ते वैभव कांगणे आणि कु. अश्विनीचे वडील गजानन कांगणे प्रमुख उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार समारंभात अश्विनी कांगणे हिला शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी बोलताना मुख्याध्यापक लोंढे सर म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनीही चिकाटी, अभ्यास आणि सकारात्मक दृष्टिकोन याच्या जोरावर मोठ्या शासकीय पदांवर पोहोचता येते, हे अश्विनीने दाखवून दिले आहे. त्यांनी तिच्या यशाचे कौतुक करून विद्यालयातील इतर विद्यार्थ्यांनी तिचा आदर्श घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पांचाळ सर व देशमुख सर यांनीही तिच्या संघर्षमय प्रवासावर प्रकाश टाकत योग्य दिशेने केलेला अभ्यास कसा यशाचे द्वार उघडतो यावर भर दिला. अश्विनी कांगणे हिने तिच्या यशामागील प्रेरणा सांगताना शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचा आधार आणि स्वतःच्या मेहनतीचे महत्त्व अधोरेखित केले. "माझे यश हे माझ्या कुटुंबाचे, माझ्या गुरुजनांचे व समाजाचे आहे," असे ती भावनिक शब्दांत म्हणाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या शिक्षकांनी तर आभार प्रदर्शन पांचाळ सरांनी केले.